Zapuk zupuk zapuk zupuk zapuk zupuk.
Ajay.
ये आईचे zapuk zupuk.
Ajay.
ये आईचे. आपलं गाणं तर फिक्स आहे, पैलवान आला ग पैलवान आला.
जय शिवराय मित्रांनो, welcome to my YouTube channel S P Editor Y T. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला पैलवान आला ग पैलवान आला ह्या ऑडिओवरती असणार आहे. व्हिडिओ खूप जबरदस्त झालेला आहे. व्हिडिओ तुम्ही जरा स्किप न करता पूर्ण बघा आणि एडिटिंगसाठी जे काही मटेरियल लागणार आहे ते सगळं मटेरियल आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनलचे लिंकसुद्धा आपण दिलेले आहे, तर टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. टेलिग्राम चॅनलला आपण कॅपकट अलाइट मशीन हे एडिटिंगचे ॲप तिथे प्रोव्हाइड करत असतो, त्यामुळे टेलिग्राम चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा. तर मित्रांनो चला तर मग आजचा व्हिडिओ स्टार्ट करूयात.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर सर्वात आधी आपल्याला सेक्युअर व्ही पी एन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर कनेक्ट ऑप्शनवरती क्लिक करून व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचं आहे. सो कनेक्ट करून झाल्याच्यानंतर बॅक करून घेऊयात. त्यानंतर कॅपकट ॲप ओपन करून घेऊयात. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा जो हवा आहे तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर फुल स्क्रीन करून घेऊया. खालती तुम्हाला रेशिओचा ऑप्शन भेटेल, तिथे नऊ पॉईंट सोळा करून ओके करून घ्यायचं आहे. फोटोवरती क्लिक करून एडिटमध्ये जाऊन क्रॉपमध्ये नऊ पॉईंट सोळा करून फोटो ॲडजस्ट करून ओके करून घ्यायचं आहे. फोटो दोन्ही बोटांनी स्क्रीनवरती ॲडजस्ट करून घेऊया. साईड क्लिक करून ओव्हरलेवरती क्लिक करूया. ॲड ओव्हरलेमध्ये मी बीटमार्ट व्हिडिओ दिलेला आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. सो ॲड करून घेऊया. साईड क्लिक करून इथे आपल्याला फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि जेवढं बीटमार्ट व्हिडिओचा टाईम आहे तेवढंच फोटोचा देखील टाईम वाढवायचा आहे. एक्स्ट्रा पार्ट आपण स्प्लिट करून डिलीट करून घेऊयात. त्यानंतर स्टार्टला यायचं आहे. स्टार्टला आल्याच्यानंतर बीटमार्ट व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खालती आपल्याला हॅशटॅग ऑडिओचा ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून व्हिडिओ टू ऑडिओ कनेक्ट करून घ्यायचे आहे. पंधरा एफ दिशेपर्यंत झूम करून घेऊया. त्यानंतर आपली जिथे बीट चेंज होताना दिसेल तिथे यायचं आणि फोटोवरती क्लिक करून फोटोला स्प्लिट करून घ्यायचं आहे. सो अशा प्रकारे आपण स्प्लिट करून घेऊयात. तर मित्रांनो टोटल बीट आपल्या अडतीस असणार आहेत आणि बीटमार्ट व्हिडिओच्या खालती जे नेम दिसत आहे ते इफेक्ट नेम असणार आहे. सो कोणत्या बीट खाली कोणता इफेक्ट असणार आहे ते तुम्हाला देखील थोडं इझी होऊन जाईल. आणि ह्यावरती एक कमेंटसुद्धा आलेली आहे आपल्याला, सो त्यासाठी मी हा चेंजेस केलेला आहे. तर मित्रांनो इफेक्ट कसे ॲड करायचे हे पुढे मी तुम्हाला सांगणारच आहे, पण हा छोटासा चेंजेस केलेला आहे आपण. सो बघू शकता एक नंबरच्या बीटपासून दहा नंबरच्या बीटपर्यंत इफेक्ट कोणता आहे, मॅकॅनिकल हा इफेक्ट, म्हणजेच एक नंबरच्या बीटपासून दहा नंबरच्या बीटपर्यंत तुम्हाला मॅकॅनिकल हा इफेक्ट द्यायचा आहे. सो अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट हा ॲड करू शकता.
त्यानंतर ना अकरा नंबर बीट नो इफेक्ट आहे, ते अकरा नंबरच्या बीटला तुम्हाला कोणताही इफेक्ट नाही द्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे तुमचा फोटो ॲड करायच्या आधी इफेक्ट ॲड करून घेऊ शकता सगळे. त्यासाठी मी छोटासा चेंजेस केलेले आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये पुढे कशा प्रकारे इफेक्ट ॲड करायचे हे तुम्हाला मी पुढे दाखवणंच आहे. सो साईड क्लिक करून घेऊया. त्यानंतर बिटमार्ट व्हिडिओवरती क्लिक करून आपल्याला बिटमार्ट व्हिडिओ डिलीट करून घ्यायचे आहे. सो डिलीट करून घेऊयात. त्यानंतर साईड क्लिक करून एक नंबर लेअरच्या फोटोवरती क्लिक करूया. इथे आपल्याला ॲनिमेशन द्यायचे आहे. त्यासाठी मी आपला आधीचा प्रोजेक्ट ओपन करून घेतो, तिथे मी सगळे ॲनिमेशन ॲड केलेले आहेत. सो पंधरा दिवशीपर्यंत झूम करून घेऊयात. त्यानंतर एक नंबर लेअरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये तुम्हाला पेंडुलम वन हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरमध्ये ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम टू हे ॲनिमेशन देऊन टाईम फुल करून ओके करून घ्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती कॉम्बोमध्ये पेंडुलम वन हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये पेंडुलम टू हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती कॉम्बोमध्ये पेंडुलम वन हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. कॉम्बोमध्ये पेंडुलम टू हे ॲनिमेशन देऊयात. त्याच्या पुढच्या लेअरवरती कॉम्बोमध्ये पेंडुलम वन हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम टू हे ॲनिमेशन देऊयात. त्याच्या पुढच्या लेअरमध्ये ॲनिमेशनमध्ये पेंडुलम वन हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम टू हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम वन हे ॲनिमेशन द्यायचे. तर मित्रांनो पाच सेकंडपर्यंत तुम्हाला pendulum one two pendulum one two हे ॲनिमेशन देत यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. इथे आपल्याला इनमध्ये रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन देऊन ओके. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये इथे आपल्याला राईट झूम हे ॲनिमेशन देऊन ओके करून घ्यायचे आहे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये ते इनमध्ये आपल्याला रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये लेफ्ट झूम हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये इनमध्ये रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन देऊया. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये राईट झूम हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये इनमध्ये रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये लेफ्ट झूम हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये इथे आपल्याला डिस्टॉर्ट राईट हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये इथे आपल्याला पेंडुलम वन हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम टू हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम वन हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम टू हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती ॲनिमेशनमध्ये इनमध्ये रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन द्यायचे.
त्याच्या पुढच्या लेअरवरती ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम टू हे ॲनिमेशन द्यायचे आहे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. कॉम्बोमध्ये इथे आपल्याला डिस्टॉर्ट राईट हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये इनमध्ये रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती इनमध्ये फ्रॅगमेंट हे ॲनिमेशन द्यायचे. हे ॲनिमेशन देऊन टाईम फुल करून घ्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये इथे आपल्याला कॉम्बोमध्ये स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये आपल्याला ट्रेंड फोर हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये इथे आपल्याला डिस्टॉर्ट राईट हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती ॲनिमेशनमध्ये इनमध्ये रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन देऊयात. त्याच्या पुढच्या लेअरवरती ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम वन हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये पेंडुलम टू हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये आपल्याला स्वाय इन हे ॲनिमेशन द्यायचे. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये कॉम्बोमध्ये वेव अँड स्लाइड हे ॲनिमेशन देऊयात. त्याच्या पुढच्या लेअरवरती क्लिक करूयात. ॲनिमेशनमध्ये इनमध्ये रॉक व्हर्टिकल हे ॲनिमेशन द्यायचे. ओके, तर मित्रांनो आपले ॲनिमेशन देऊन झाले. आता स्क्रीनला थोडी मायनस करून घेऊयात. त्यानंतर इफेक्टवरती क्लिक करून घेऊयात. इफेक्टसुद्धा मी ऑलरेडी दिले, तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे ॲड करायचं. तर एक नंबरचा इफेक्ट तुम्हाला बॉडी इफेक्टमध्ये भेटून जाईल. ग्लोविंग लाईन्समध्ये इथे आपल्याला मेकॅनिकल ह्या नावाने भेटून जाईल. त्यावरती क्लिक करून इथे आपल्याला व्हर्टिकल पन्नास, साईज पन्नास, कलर तुम्हाला हवे तसा चेंज करून ओके करून घ्यायचं. ह्याचा टायमिंग आपल्याला झिरो सेकंडपासून पाच सेकंडच्या आधीची जी बीट आहे तिथपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. सो ॲडजस्ट करून साईड.
आपल्याला एकवीस सेकंडपासून व्हिडिओच्या एंडपर्यंत ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो ह्याला एक्सपोर्ट करण्यासाठी वरती बाण दिसतोय त्यावरती क्लिक करून एक्सपोर्टिंग करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.